नमस्कार मित्रांनो, मी दीक्षा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण जातोय अमरावतीच्या सगळ्यात प्रसिद्ध मंदिरामध्ये, ते म्हणजे अंबादेवीच्या मंदिरामध्ये. समोरून पार्किंग नाही आहे, याला मागून पार्किंग आहे, म्हणून आपण आता मागणं चाललो आहे. नंतर मी गाडी पार्क करते आणि समोर येऊन तुम्हाला सगळं एकदम छान नीट दाखवते.
जस्ट मंदिरामध्ये आपण एंट्री करणारच आहे, त्याआधी मी तुम्हाला हे शॉप्स दाखवून देते. इथे सगळेच शॉप्स आहेत. हा रस्ता आहे जिकडनं आपण आलो, राजकमलकडनं हा येणार. हा स्क्वेअर जो आहे हा गांधी चौकाच्या तिथे येतो. तर हे आता आपण अंबा रांगोळीच्या शॉपमध्ये आहे. हे यांचं फर्स्ट शॉप आहे. इथे तुम्हाला सगळे गुल्लक वगैरे मिळतील. आणि हे सगळं ओटीचं सामान आहे का?
हा, महालक्ष्मीच्या ओटीचं.
हे सगळं महालक्ष्मीच्या ओटीचं सामान आहे.
समोर कॉर्नरला दुकान आहे आपलं, अंबा रांगोळी पूजा सामग्री.
अंबा रांगोळी पूजा सामग्री असं ह्यांच्या शॉपचं नाव आहे. संपूर्ण महालक्ष्मीच्या ओटीचं आणि गणपतीचं सगळं सामान तुम्हाला इथे मिळेल.
टोटल ओटी भेटते महालक्ष्मीसाठी स्पेशल ओटी.
खूप छान सामान आहे सगळं, तुम्ही एकदा इथे येऊन भेट देऊ शकता. हे फर्स्ट शॉप, त्याच्यानंतर मग इकडे असे संपूर्ण शॉप्स सुरू होतात. शॉप आहेत बांगड्यांचे. इथे खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत. सगळ्या प्रकारच्या बांगड्या तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला असं चौरंग किंवा कुठले पण चांदीच्या वस्तू, पाट, सर्व काही इथे मिळून जाईल. त्यासाठीच सगळ्यात फेमस मार्केट आहे हे. त्यानंतर आत्ता आपण खाली खाली चाललोय. इथे सगळे पूजाचे, ओटी भरण्याचे वगैरे सगळे शॉप्स आहेत.
मग 200 रुपये किलो आली.
इथे आत्ता संपूर्ण शॉप्स आहेत. दुसऱ्या लेनला भरपूरसे शॉप आहेत इथे. आता हे सगळ्यात एंडिंगला, म्हणजे एंडिंग म्हणण्यापेक्षा स्टार्टिंग म्हणू शकतो आपण, कारण इथनंच आता मेन गेट आहे किंवा एंट्री आहे आपल्याला. इथे शू रॅक होती आधी, पण आत्ता मला दिसली नाही. आणि हे
ekvira devi मंदिराचं प्रवेशद्वार.